नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. हा लातूर जिल्ह्यातील म्हणजे दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक बाराशे एक्क्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पंचवीसशे रुपये क्विंटल, सरसंद्र तीन हजार नऊशे सोळा रुपये क्विंटल, जास्तीत जास्त चार हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल. बाजार समिती चाकूर आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी तेहतीसशे एक, सरसंद्र अडतीसशे सव्वीस, जास्तीत जास्त दर चार हजार दहा रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक नऊशे सदुसष्ट क्विंटल, कमीत कमी तीन हजार नऊशे पन्नास, सरसंद्र चार हजार सतरा, जास्तीत जास्त दर चार हजार चौऱ्याऐंशी रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे, सरसंद्र तीन हजार नऊशे, जास्तीत जास्त चार हजार शंभर रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक दहा हजार तीनशे तीस क्विंटल, कमीत कमी तीन हजार सातशे एक्क्याण्णव, सरसंद्र चार हजार रुपये, जास्तीत जास्त चार हजार एकशे चोवीस रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.